लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार शिवाजी पाटील यांनी घेतली मनोज जरांगे यांची भेट. चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजी पाटील यांनी आझाद मैदानावर जाऊन मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांची भेट घेत त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी बोलताना आमदार पाटील म्हणाले, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी निस्वार्थीपणे संघर्ष करणाऱ्या मनोजदादांविषयी मला पहिल्यापासूनच प्रचंड आदर आहे. ते मोठ्या संयमाने आणि परखडपणे मराठा समाजाची बाजू मांडत मराठा आरक्षणासाठी लढत आहेत. त्यांच्या या प्रामाणिक हेतूमुळेच आज लाखो मराठा बांधव त्यांच्यावर विश्वास ठेवून या मराठा आरक्षणाच्या लढाईत सामील झाले आहेत. मनोजदादांच्या मागण्या रास्तच आहेत आणि माझाही त्यांना पाठिंबाच आहे. त्यांनी मला कोणत्याही प्रकारची जबाबदारी द्यावी आणि एक मराठा समाजाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी ती जबाबदारी पूर्ण करेन. शासनानेही या लढ्याची दखल घेतली आहे. लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावर सकारात्मक तोडगा काढतील असा आम्हाला विश्वास आहे. मराठा आरक्षणाची ही लढाई आता आरपारची आहे आणि मराठा आता मागे हटणार नाहीत याची सरकारनेही दखल घ्यावी. लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण मिळावे अशी प्रार्थना त्यांनी गणपती बाप्पाकडे केली. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
आज आपले मराठा समाजाचे थोर नेते, आज मी एक समाजाचा प्रतिनिधी करतो मराठा समाजाचा, त्या नात्याने मी आज मुंबईमध्ये हा येऊन तिसरा दिवस झाला आणि त्यांची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी मी आलो होतो आणि खूप मला बरं वाटलं आणि मला खूप त्यांच्याबद्दल अभिमान आहे की आपल्या समाजासाठी सर्व खूप काही त्यांची करायची भावना आहेत, अतिशय चांगले व्यक्तिमत्व आहेत आणि अशा नेत्यांची आज त्यांचा खूप प्रामाणिकपणे समाजासाठी सर्व करायला आहेत आणि त्यांच्या काही मागण्या रास्त आहेत. खरं मला एवढं पण माहिती आहे की आज श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर साहेबांची घटना, ह्या घटनेचा मान सन्मान राखून आपल्याला ज्या घटनेचे कुठेही तोडफोड न करता जे आरक्षण आपल्याला समाजाच्या प्रती आपण सर्व मागणी करतोय, खरं ते घटना कुठेही न हात लावता आपल्याला द्यायचा प्रयत्न आपण सरकार आपला करत असेल आणि करते. खरं मला आत्ता त्यांच्याबरोबर प्रेस कॉन्फरन्समध्ये जाणवलं मनोज दादाबरोबर की काही आमचे शिवराय बांधव त्यांना त्यांच्याबरोबर घडते, काही ठिकाणी वाशिरे घटना घडली, तिथं सांगितले की बाबा पोलिसांनी गाडी अडवली, तिथं त्यांना मग राज्याचे मुख्यमंत्र्यांना डायरेक्ट आरोप झाले. तर अनेकांनी अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं की आम्हाला इथे आलो. तर लास्टला ह्या गोष्टी त्यांना मी मनोज दादाला सांगितलं की सगळ्याच गोष्टी काही त्यांच्या कहाणी माहिती असतात नंतर माहिती, कारण ह्या तातडीने काय असतील तर मला सांगा. आज मी आपल्यासाठी काय.